कल्याणीनगर अपघाताप्रकरणी असलेल्या आरोपींची तीन दिवसांची पोलीस कस्टडी संपली आणि आज पुन्हा एकदा त्यांना पुणे सत्र न्यायालयात जे आहे ते हजर करण्यात येणार आहे. ज्या दिवशी त्यांना या कोर्टात घेऊन आले होते त्या दिवशी जे आहे ती वंदे मातरम संघटनेकडून शाईफेक करण्यात आली होती आणि त्यामुळेच आज पुणे पोलिसांकडून जो आहे तो बंदोबस्त संपूर्ण कोर्टाच्या परिसरात लावलेला पाहायला मिळतोय. हे जे प्रकरण आहे त्यामध्ये दिवसेंदिवस नवीन नवीन जे मुद्दे आहेत ते समोर येत आहेत आणि त्यामुळेच आता जे आहेत ती त्यांची चौकशी पुणे पोलीस करत आहेत आणि आज पुन्हा एकदा त्यांचा चोवीस तारखेला जे आहे चोवीस तारखेपर्यंतची पोलीस कस्टडी जी आहे ती संपतीये आणि त्यांना पुन्हा एकदा पुणे जे कोर्ट आहे तिकडे घेऊन येताना पाहायला मिळत आहेत. प्रत्येक कोर्टाच्या आवारात जे आहेत प्रत्येक जण आत जातात, त्यांची कसून तपासणी जी आहे ती पोलिसांकडून केली जाते, I D असेल ते चेक केलं जात आहे आणि अशा एकूणच सर्व प्रकारची तपासणी जी आहे, चौकशी जी आहे ती यांच्याकडून केली जाते. आज जर पाहिलं तर आपण विशाल अगरवाल, प्रल्हाद भुतडा, सचिन काटकर, संदीप सांगळे, नितेश शेवानी आणि जयेश बोणकर अशा सहा जणांना जे आहे ते पुणे सत्र न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. खरं तर आज जर पाहिलं तर पुन्हा एकदा विशाल अगरवाल याच्यावर नवीन दोन गुन्हे जे आहेत ते दाखल करण्यात आलेले आहेत. जो ड्रायव्हर आहे त्या ड्रायव्हरला देखील ड्रायव्हरला खोटं बोलण्यासाठी सांगितलं गेलं होतं आणि त्यामुळे जे पुरावे नष्ट करण्याचा जो आरोप आहे दोनशे एक हा आरोप देखील आता नवीन गुन्हा जो आहे तो देखील दाखल करण्यात आलेला आहे. एकूणच आणखी तपास जो आहे, आणखी चौकशी जी आहे ते पुणे पोलिसांना विशालची असेल तसेच या इतर आरोपींची जी आहे ती करायची आहे, त्यामुळे त्यांना आणखी काही दिवसांची कस्टडी जी आहे ती हवी आहे आणि त्यामुळेच पुन्हा एकदा आज सत्र न्यायालयामध्ये जे आहे ती याबाबतची सुनावणी केली जाणार आहे आणि त्यानंतर पुणे पोलिसांकडून पुन्हा एकदा त्यांच्या कस्टडीची जी आहे ती मागणी केली जाणार आहे. पुण्याहून मोना येनपुरे, सिविक मिरर.